शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज हा उरणचा लास्ट दिवस आमचा आणि आज अशा प्रकारे मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. आज मी लास्ट दिवशी जाताना मी वर टेरेसवर गेलेली. दोन तीन दिवस होतं तर अजिबात गेली नाही, कारण का कामाची गडबड आणि आम्ही आलेलो मेन जत्रेसाठी, तर तेच गडबड आमची चालू होती आणि आराम आराम केला. तर इकडे बघू शकता छान आंब्याची वगैरे सगळी प्रकारची झाडं आणि छान झाडं झुडपं, एकदम ग्रीनरी आणि खूप सुंदर वातावरण. तर आंबे लागलेले इकडे झाडाला, हे आम्हाला नंतर मिळतीलच. तर आता थोडेसे कच्चे होते त्यामुळे काढले नव्हते आणि बाकीचे आंबे भरपूर खाल्ले आम्ही. तर नारळं वगैरे लागलेली इथे झाडाला आणि छान वातावरण ते एकदम फ्रेश.
उरणची सकाळ आणि आता आम्ही घरी चाललो. वाजलेले सहा आणि छान उजाडलेलं आहे. मी उठले पाच वाजता आणि जरासं आवरलं, आमच्या बॅगा पॅक केल्या, आता निघतोय. सगळेजण खाली आहेत आणि हे लोक झोपलेत रूममध्ये. आता मी जाते आंघोळीला, पाणी आणते आणि मग निघणार. चला, दोन तीन दिवस मस्तपैकी आराम केला, आता निघतो.
तर जाता जाता ह्यांनी दोघांनी श्रियाला अशा प्रकारे घेतलेलं आणि श्रियाची मस्ती तर चालू असते. हे काका ह्यांचे, काकांनी भरपूर सारा सामान दिलेला. मी खरं तर व्लॉगमध्ये दाखवलं नाही, पण भरपूर काय काय ह्यांच्या काकांनी आम्हाला, आम्ही म्हणजे त्यांना मजा येते आम्ही गेल्यावर. आणि ही माझी जाऊबाई, हळद कुंकू लावला आणि आम्ही निघालो. तर हे श्रावणीने शूट केलं. हे रघुवीर समर्थांचं मठ आहे आणि खूप सुंदर आहे बाहेरनं. आम्ही नेहमी येता जाता बघतो, एकदा कधीतरी थांबून आतनं दर्शन घेणारच.
तर आता आम्ही उरण सोडलं आणि आता पोचलोय आम्ही वाशीला. त्यानंतर मी ब्लॉग पुढे केले. आम्ही बॅगा आणि आणलेल्या त्याच्यापेक्षा दोन पटीने जास्त बॅगा अजून एक्स्ट्रा ॲड झाल्या सामानाच्या. तर ह्या आमच्या बॅगा आणि इकडे हे बघतायत माझ्याकडे आणखी बॅगा, खाऊ वगैरे सगळं काय काय दिलेल्या वस्तू. ते इकडे श्रावणी इकडे, श्री आली इकडे. आता पुढे घरी जाते आणि दाखवते काय काय आहे. उरणवरनं अर्धा आम्ही विकत घेतला, अर्धा यांच्या काकूनी बरंच काय काय दिलं सामान, ते दाखवते.
तर आम्ही आलो डोंबिवलीला. सगळं आवरल्याच्या नंतर मला लक्षात आलं का मी लास्ट व्हिडिओ शूट केलेलाच नाही आहे. इथे श्रियालसाठी खिमटी शिजते, मला ओटा क्लीन करायचे, पण त्याला भूक लागलेली म्हणून मी खिमटी शिजायला ठेवली आणि तो झोपला. पण इथे आंबे वगैरे ह्यांनी विकत घेतलेले. हे पपई पपई यांच्या काकीने दिलेली आहे आणि एक ना कांद्याची माळ आहे छोटीवाली, ती यांच्या काकांनी दिलेली आहे. भरपूर सारं भरपूर साऱ्या गोष्टी आणल्या, पण मला दाखवायलाच नाही, कारण का खूप सारा घरात पसारा झालेला. कारण का मी जाताना सुद्धा घाईत गेलेलं थोडंसं. तर आल्यावर आता आवरायला लागलं आहे सगळं. आवरून गेलेलो पण थोडंफार पसारा होता. एकीकडे मशीन लावले आता मी आणि एकीकडे खिमटी शिजत ठेवले. आता ओटा खिमटी शिजून झाली आहे माझी फायनल. आता ओटा धुते, सगळं क्लीन करते, कारण का उद्या अक्षय तृतीया आहे आणि क्लिनिंग पूर्ण करून घेते आताच, कारण का थोडी दमली आहे पण तरी क्लिनिंग करून मगच आराम करते.
तर इथे उरणवरनं आणलेलं काय काय सामान मी ठेवलेलं आणि ओट्यावर अगोदरचा पसारा आहे तो क्लीन करायचा आहे मला आणि हे सगळं क्लीन करते. आणि इकडे आंबेसुद्धा यांच्या काकांनी दिलेले, हे लोणच्याचे आंबे दिलेले, तर लोणचा घालेल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि इकडे ओट्यावर भांडी वगैरे मी घासलेली ती तशीच होते. माठ वगैरे मला क्लीन करायचं होतं आणि भांड्यांवर मी झाकण ठेवून नव्हती गेली, त्यामुळे पसाराच होता. हे इथे श्राव श्रियालची माझ्या औषधं वगैरे नेलेली ते सगळं. आणि अशा प्रकारे जे काही सामान खाली ठेवलेलं, आमचे नवीन कपडे आणि जे रेग्युलर कपडे होते ते मी मशीनला लावलेले. तर इथे मी मशीन पटापट एक एक काम आवरत होती आल्यावर, कारण का दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया होती, त्यामुळे जास्त काम ठेवून जमणार नव्हतं दुसऱ्या दिवशीवर, त्यामुळे लाद्या वगैरे क्लीन करायची ही सारी कामं मला करायची होती. आणि इथे तुम्ही बघू शकता हे सगळं मी सामान काढलेलं साईडला हे द्यायचं होतं. आणि इथे श्रियाल माझा झोपलेला, तर तो उठायच्या अगोदर मला सगळी कामं आवरून मग बाहेर जायचं होतं. तर आराम केला दुपारी आणि संध्याकाळी आम्ही बाहेर जाऊन आलो आणि त्यानंतर मी इथे जेवण बनवते. तर बाहेरनं मी काय काय आणलं तुम्ही अक्षय तृतीयाच्या ब्लॉगमध्ये बघितलं. लक्ष्मी मातेचा कॉईन आणला चांदीचा आणि पावलं आणली, ते तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला मिळाली असेल. तो ब्लॉग बघितला नसेल तर जरूर बघा. आणि आज मी इथेच व्हिडिओ एंड करते, कारण का ह्याच्यानंतर मी जास्त शूट केलं नव्हतं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर खूप सारं प्रेम द्या. हे माझं नवीन चॅनेल आहे क्रिएटिव्ह सुवर्णा, तर जरूर ह्या चॅनललासुद्धा प्रेम द्या. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.